हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Flies. फ्लाईजच्या मराठीत एक अर्थ माशा होत आहे. फ्लाईजच्या मराठीत दुसरा अर्थ हवेत उडणे, विमानाने प्रवास करणे, फडफडणे, वेगाने जाणे, पळून जाणे किंवा निसटून जाणे होत आहे. फ्लाईजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Most flies do not sting. दुसरा वाक्य आहे, Ants, beetles, butterflies and flies are all insects. तिसरा वाक्य आहे, The eagle flies very high. चौथा वाक्य आहे, The plane flies at about 900 kilometers an hour.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.